नमस्कार मंडळी, welcome back to my YouTube channel. सध्या आपण ऐकतोय रत्नाकर मतकरी यांच्या कबंध या गूढ कथासंग्रहातील कथा. आजची आपली कथा आहे लांबणीवर. आपण बऱ्याचदा चित्रपटांतून किंवा पुस्तकातून हे वाचलं असेल, पाहिलं असेल की एखादा अतृप्त आत्मा असतो आणि त्याची काहीतरी एक अतृप्त अशी इच्छा असते जी पूर्ण झालेली नाहीये आणि ती होण्यासाठी किंवा त्याचा सो कॉल्ड जो काही बदला आहे तो पूर्ण करण्यासाठी तो भटकत राहतो. असं कितीही फिल्मी वाटत असलं तरी आजच्या कथेमध्ये मात्र कदाचित तुम्हाला हा अनुभव येऊ शकेल. ऐकूयात आपली आजची कथा लांबणीवर. आता विचार केला की जे काही घडून गेले त्याचा विलक्षणपणा पटतो. त्यात जे काही भयंकर दृष्टीस पडले त्याच्या आठवणीने तर अंगावर काटा उभा राहतो. पण त्यावेळी ते सगळे इतक्या सहजपणे घडून गेले की त्यात काहीच विचित्र वाटले नाही. आता विचार करा, वयात आलेल्या मुलीच्या लग्नाची काळजी कुणाला नसते? माणूस दुसऱ्याला हसतो, पण स्वतः लग्नाच्या मुलीचा बाप झाला की विवंचनेत पडतोच ना. मुलगी एकदा सुस्थळी पडली की सुटलो याच विचारात तो सदैव राहतो. आता अलीकडच्या काळात मुले मुली आपापली स्वतःच लग्ने जुळवतात, तेव्हा बापाला कसली काळजी? हे सारे खरे, पण या सगळ्या दुसऱ्यांना सांगायच्या गोष्टी. स्वतःवर बेतले की सारे बदलते. मुलीने स्वतःचे लग्न जुळवायच्या आत आपण तिला मनासारखे घर शोधून द्यायला हवे याचाच ध्यास लागतो. आमचे नानाच पहा ना, वास्तविक साधनासारख्या नाकीडोळी नीटस गुणी मुलीचे लग्न म्हणजे काही फारशी काळजीची बाब नव्हती. पण हा विचार आमच्यासारख्या त्रयस्थाचा झाला. नानांना जसा काही तिच्या लग्नाचा घोरच लागून राहिला होता. ती जेमतेम BA होऊन नोकरीला लागली होती, म्हणजे अजून लहानच होती. पण नाना आम्हाला नेहमी म्हणायचे, गोविंदा, पोरीचा जमेल तेव्हा माझ्या छातीवरचा धोंडा दूर होईल हो. मीही म्हणायचो, नाना एवढी कसली काळजी पडलीये? अहो पोरगी नक्षत्रासारखी देखणी आहे, कुणीही हसत हसत उचलून नेईल की. त्याचीच तर काळजी. नाना म्हणायचे, अरे पोरीची जात अल्लड वय, कोणीही रूपाची तारीफ केली की जाईल हुरळून. सुरुवातीला प्रेमाबिमाच्या लांब लांब गोष्टी करील आणि मग जन्मभर बसेल रडत. त्याआधी निदान चांगल्या खात्यापित्याच्या घरात द्यायला हवी, मग पुढं ती आणि तिचं नशीब. असं का बोलता नाना? मुलगी स्वभावानं शांत आहे, सांगितलेलं ऐकणारी आहे. ती तुमच्या शब्दाबाहेर जायची नाही, वेडवाकडं काही करायची नाही. तुम्ही बिलकुल काळजी करू नका. पण हे जणू नानांना ऐकूच जायचं नाही. त्यांच्या विचारांची एक तार लागलेली असायची. त्या तारीतच त्यांचा आवाज हळूहळू हळवा होऊन जायचा. ओल्या आवाजात ते मला म्हणायचे, तुला माहीत नाही गोविंदा, या पोरीला तिच्या आईच्या मागं अगदी तळहातावरच्या फोडासारखं जपलंय. तिला काही कमी पडू दिलं नाही आजवर. तिच्याकडे सावत्राई दुर्लक्ष करील म्हणून मी दुसरं लग्न देखील केलेलं नाही. आता ही एकदा सासरी जाऊन नांदायला लागली की मग मी मरायला मोकळा. त्यांनी मरणाची भाषा केली की साधना कावरी बावरी व्हायची. जन्मभर दोघे एकमेकांना सांभाळीत आले होते, त्यामुळे एकमेकांच्या विरहाची कल्पना देखील त्यांना सहन होत नसे. हे लक्षात घेऊन मीच नानांना म्हणायचो, एवढ्यात कसली मरणाची भाषा करता नाना, अजून तुमचं वय थोडंच झालंय. तसं नाही रे गोविंदा, हसत हसत नाना म्हणायचे, मरणाचा काही नेम देता येत नाही, कधी काही होईल सांगता येतं का? मृत्यू केव्हाही येऊन समोर उभा राहील. असा तो आला की मी मात्र त्याला सांगणार आहे, तेवढं पोरीचं लग्न मला बघू दे, मग जा घेऊन. आणि हो हो करून हसता हसताच ते तपकिरीची चिमूट नाकात सोडायचे. नानांचे म्हणणे किती खरे होते याचा प्रत्यय मला ताबडतोब आला. काही हासभास नसताना नानांची राहती बिल्डिंग अकस्मात कोसळली. बिल्डिंग जुनी झाली होती खरी, पण ती अशी कोसळेल याची कुणालाच कल्पना नव्हती. एक रात्र जोराचा पाऊस पडला आणि सकाळी कुणाला कल्पनाही नसताना बिल्डिंगचा एक भाग रोरो आवाज करीत खाली आला. मध्ये एक बिल्डिंग सोडून पलीकडे आमचे घर. तेव्हा बिल्डिंग प्रत्यक्ष कोसळताना काही आम्हाला दिसली नाही, मात्र आवाज इतका प्रचंड झाला की कानात दडे बसले. प्रथम काय झाले हे कुणालाच कळेना. मग पलीकडून धुळीचा एक प्रचंड ढग आमच्या दिशेने सरकताना दिसला आणि रस्त्यात माणसांची तोबा गर्दी जमली. लोक बोटे दाखवून बडबडत होते. कोलाहल वाढत होता. त्यावरून असे काहीतरी झाले असणार अशी आमची खात्री झाली. तत्क्षणी डोक्यात विचार आला तो नानांचा आणि साधनाचा. मी लेंग्यावर सदरा चढवला आणि ताबडतोब नानांच्या बिल्डिंगकडे निघालो. पण कुठून जावे आणि कसे जावे ते समजतच नव्हते, कारण वातावरणात भरून राहिलेल्या धुळीमुळे आधी काहीच स्पष्ट दिसत नव्हते. त्यातून पोलीस माणसांना पांगवण्याचा प्रयत्न करीत होते आणि गर्दी मात्र काही केल्या हटत नव्हती. त्या गर्दीतूनच वाट काढीत मी कसाबसा समोरच्या फुटपाथावर गेलो. पाहतो तो नानांचा आणि त्याच्यावरचा असे दोन मजले एका बाजूने पार कोसळले होते. म्हणजे हाही नुसता एक तर्कच, कारण समोर दिसत होता तो केवळ सिमेंट विटांचा ढीग. त्यात काय शाबूत होते आणि काय नव्हते हे कसे ठरवणार?
परंतु नानांच्या मजल्याची परिस्थिती एकूणच चिंताजनक होती एवढे मात्र खरे. एवढ्या ठणाठण करीत बंब येऊन पोहोचला आणि त्याला वाट देण्यासाठी बरीचशी गर्दी आपोआपच पांगली. बंबवाल्यांनी भराभर शिड्या लावल्या आणि प्रथम वर अडकलेल्या माणसांना खाली आणायला सुरुवात केली. आमच्या शेजारच्या बिल्डिंगमध्ये राहणारे एक डॉक्टर आपण होऊन पुढे सरसावले आणि एकेकाला तपासून चटकन करता येण्याजोगे औषधोपचार आणखी एक दोघांच्या मदतीने करू लागले. बहुतेक माणसे सुरक्षित होती, परंतु आपल्या व इतरांच्या जीवाच्या भीतीनेच अर्धमेली झालेली होती. जमिनीवर सुरक्षित पाय टाकताच त्यांच्या जीवात जीव आला. साधना खाली आली तेव्हा मी पुढे झालो. ती ओक्साबोक्शी रडत होती. तिच्या रडण्याचे कारण मला ताबडतोब कळले. सगळी मंडळी खाली आली तरी नानांचा पत्ता नव्हता. मी तिचे कसेबसे सांत्वन करीत होतो, पण खरे म्हणजे मीच अतिशय काळजीत पडलो होतो. एव्हाना ॲम्ब्युलन्स देखील येऊन दाखल झाली होती. दोघा तिघांना जब्बर जखमा झाल्या होत्या, पण त्यातल्या त्यात समाधानाची गोष्ट अशी की बहुतेक लोक सुखरूप होते. मयत तर कुणीच नव्हते, निदान अजून तरी. एवढ्यात स्ट्रेचरवरून नानांचा देह आणण्यात आला. स्ट्रेचर एका बाजूला ठेवण्यात आले. आमच्या शेजारचे डॉक्टर आणि ॲम्ब्युलन्समधून खाली उतरलेले आणखी एक डॉक्टर असे दोघे स्ट्रेचर जवळ गेले. नानांचा चेहरा रक्ताने माखला होता. बहुधा तुळईसारखी एखादी अतिशय जड वस्तू त्यांच्या डोक्यावर पडली असावी. साधना धावत जाऊन नानांच्या देहावर पडली. जोरजोराने आक्रोश करू लागली. आजूबाजूच्या लोकांचेही तिला भान राहिले नव्हते. वेडाचा झटका आल्यासारखी ती तोंडाला येईल ते बोलत सुटली होती. नाना उठा, जागे व्हा, नाना मला सोडून नका ना हो जाऊ, मला कोण आहे तुमच्याशिवाय, उठा नाना. मोठमोठ्याने रडत ओरडत ती बरळत होती. नाना, माझं लग्न पाहिल्याशिवाय तुम्ही जाणार नव्हता ना, मग असं का केलं? आता माझं लग्न कोण लावून देईल नाना, नाना. तिला काही ताळतंत्र राहिला नव्हता. एरवीची ती अबोल लाजरी मुलगी या प्रसंगानं इतकी बदलेल असे कुणाच्याही स्वप्नातही आले नसते. आजूबाजूच्या बायका आणि माझ्यासारखे जवळचे पुरुष सुद्धा तिची समजूत घालण्याचा, निदान तिला गप्प करण्याचा प्रयत्न करीत होते. पण ती तोंडाने नाना उठा, जागे व्हा, शुद्धीवर या ना हो नाना, असा जप करीत त्यांच्या छातीवर डोके घुसळीत त्यांना हलवून उठविण्याचा प्रयत्न करीत होती. हळूहळू नाना शुद्धीवर आले.
त्यानंतर 15 दिवस नाना हॉस्पिटलमध्ये होते. या 15 दिवसांत साधना शक्य तेवढा वेळ त्यांच्याजवळ बसून असायची. पण दिवसाचा बराचसा वेळ नाना अगदी स्वस्थ झोपून असायचे. बहुधा त्यांनी घेतलेल्या विश्रांतीमुळेच त्यांच्या डोक्याची जखम फार वेगाने भरून येत असावी. त्यांच्या या भरमसाठ प्रगतीचे खुद्द डॉक्टर्सनाही नवल वाटत होते. डॉक्टरांनी तसे म्हणताच ते म्हणत, मग मला लवकर बरं वाटायलाच हवं. घरात पोर एकटी आहे, तिला एकटं ठेवून कुठे गेलो नाही मी आजवर. पोरीच्या बापाला मरायला फुरसत नसते बघा. डोक्यावरच्या जखमेने त्यांच्या बुद्धीवर काही परिणाम होईल अशी एक भीती डॉक्टरांना वाटत होती. ती देखील नानांनी पार खोटी ठरवली. त्यांना सारे काही व्यवस्थित आठवत होते, समजत होते. एवढेच नाही तर त्यांची समज पूर्वीपेक्षाही अधिक कुशाग्र झाल्यासारखी कधी कधी वाटे. फक्त एकदाच मला त्यांच्या डोक्याची थोडीशी शंका आली. नेहमीप्रमाणे मी त्यांना बघायला हॉस्पिटलमध्ये गेलो होतो. आणखीही दोघे चौघे त्याच वेळी तिथं आले होते. नानांना स्पेशल वॉर्डमध्ये ठेवलं होतं. मध्येच त्यांना काय लहर आली कोण जाणे. मला गोविंदाशी एकट्याशीच बोलायचंय असे म्हणून त्यांनी इतर सगळ्यांना बाहेर काढले. मला आश्चर्य वाटले, यांचे एवढे महत्वाचे काय काम असावे? तुझ्याकडे मागे ती स्थळांची यादी दिली आहे, त्यांतली 3-4 स्थळं तरी चालण्याजोगी होती, त्यांची चौकशी केलीस? नानांनी अगदी गुप्त गोष्ट विचारावी तसे विचारले. अपघातापासून त्यांच्या आवाजात खूप फरक पडला होता. त्यातला पूर्वीचा भावनेचा ओलावा कुठे गेला होता कोण जाणे. मी गप्प बसून राहिलो. स्थळांची चौकशी करायची राहून गेली होती. नानांनी पुन्हा तोच प्रश्न विचारला. करू हो, आताच काय घाई, तुम्ही आधी बरे तर व्हा. मी हसत हसत म्हटले. माझ्या उडवाउडवीने नाना अधिकच गंभीर झाले. किंचित दटावल्यासारखे म्हणाले, नाही हा, असं चालायचं नाही. आता वेळ दवडून भागायचं नाही. सगळं कसं झटपट झटपट व्हायला हवं. आणि माझ्याकडे रोखून पाहत म्हणाले, करशील ना स्थळांची चौकशी? मला वचन दे. अरे वेळ थोडा आहे म्हणून म्हणतो, दे बरं आधी वचन. नानांचे ते बोलणे आणि ती रोखलेली नजर दोन्ही मला फार विचित्र वाटली. कदाचित त्यामुळेच असेल, पण स्थळांची चौकशी आपण शक्य तेवढ्या लवकर करायलाच हवी असे माझ्या मनाने घेतले. तसे म्हटले तर त्या यादीतली बरीच स्थळे आम्ही पूर्वी पाहिली होती, पण काही ना काही निमित्ताने अजूनपर्यंत कुठे जमले नव्हते. नानांची काळजी काही अगदीच खोटी नव्हती. मुलगी दिसायला बरी, ग्रॅज्युएट, नोकरी करणारी, तेव्हा लग्नाला काय अडचण येणार असे जरी मला स्वतःला वाटले तरी अडचणी काहीही येऊ शकत.
कधी पत्रिका जमत नसे तर कधी उंची जमत नसे. कुणाला मुलगी ग्रॅज्युएट म्हणूनच नको असायची तर कुणाला तिने नोकरी करणे पाप वाटायचे. कुणाच्या अपेक्षा फारच मोठ्या असत तर कुणाला यंदा कर्तव्यच नसायचे. तरी देखील नानांच्या टोचणीने आणि स्वतःच्या चिकाटीने मी 2-3 स्थळांचे पत्ते मिळवले आणि त्यांच्याशी बोलणी चालू ठेवली. वाघ मागे लागल्यासारखे नानाही हॉस्पिटलमधून सुटका करून घेऊन परत आले. त्यांच्या बिल्डिंगची डागडुजी एवढ्या लवकर पुरी होण्यासारखी नव्हतीच, पण ज्या 4 बिऱ्हाडांना राहणे अगदीच अशक्य होते त्यांना घर मालकाने तात्पुरती दुसरी जागा देऊ केली होती. त्यामुळे नानांचे बिऱ्हाड आमच्या घरापासून आता थोडे लांब गेले होते. तरी देखील मी दररोज जाऊन त्यांना वरसंशोधनामधली माझी प्रगती सांगून येतच असे. न गेल्यास नाना स्वतःच माझ्या घरी हजर होत आणि त्यांची प्रकृती लक्षात घेता त्यांना हे श्रम देणे योग्य नव्हते. वरसंशोधनात कितीही उत्साह दाखवला तरी नानांची प्रकृती एकंदरीत ढासळत चालली होती हे खरे. त्यांचा चेहरा अधिकाधिक हडकल्यासारखा दिसू लागला होता. डोळे ओढल्यासारखे झाले होते. मिशा पूर्णच पांढऱ्या झाल्या होत्या आणि सबंध कातडी पिवळट पडू लागली होती. आश्चर्य म्हणजे कधीही स्वतःच्या कपड्यांची काळजी न घेणारे नाना अलीकडे बाहेर पडताना सदैव परीट घडीचे कपडे घालू लागले होते. कदाचित आपले बिघडत चाललेले रंगरूप त्यामुळे कमी वाईट दिसेल अशा हिशेबाने. नानांच्या या दक्षतेविषयी मी एकदा बोललो तेव्हा ते म्हणाले, काय करणार, अरे मुलीचा बाप आहे मी, कुठे नीटनेटकं नाही गेलं तर आपली किंमत राहत नाही. कुठलाही विषय अशा रीतीने ते मुलीच्या लग्नाशीच आणून भिडवीत. तो विषय सोडून इतर कशाविषयी ते फारसे बोलतच नसत असे म्हटले तरी चालेल. अनेक लहान सहान बाबतीत नाना आता बदलले होते. त्यांचे हसणे पूर्वीसारखे न वाटता पोकळ, काहीसे खोटे वाटायचे. त्यांना जेवण फार कमी लागे. तपकीर ओढणे तर त्यांनी पूर्णपणे सोडून दिले होते. एके दिवशी मी त्यांच्याकडे गेलो तर नाना घरात नव्हते. साधना एकटीच होती. बोलता बोलता अचानक ती मला म्हणाली, मी तुमच्याकडे राहायला येऊ काका? जरूर, मी म्हटलं. तुम्ही दोघे येता का? नाही नाही, ती घाईघाईने म्हणाली, मी एकटीच येते. का ग? मला इथे भीती वाटते काका, ती नाईलाज झाल्यासारखी उत्तरली. भीती? कुणाची? कुणाची असं नाही, पण नानाच अलीकडे चमत्कारिक वागतात. चमत्कारिक म्हणजे? म्हणजे फारसे बोलतच नाहीत आणि बोलतात ते माझ्या लग्नाविषयी. मध्येच म्हणतात की तुझं लग्न झालं की मी सुटलो, तोवर मला हा त्रास आहे म्हणून. त्रास कसला? ते काहीच सांगत नाहीत आणि खूप वेळ झोपतात. काय सांगू तुम्हाला काका.
सांगतानाही तिच्या अंगावर भीतीचा काटा उभा राहिलेला दिसत होता. ते नेहमी उताणे झोपतात, पूर्वीसारखे कुशीवर झोपत नाहीत. हात दोन्ही बाजूंना सोडून सरळच्या सरळ झोपतात. मला ते पाहून कसं तरीच वाटतं आणि जागे झाले की पटकन नुसते डोळे उघडतात, कसलीही हालचाल न करता. थोडा वेळ नुसते टकटक बघत राहतात. समोर असले तर त्यांच्या त्यांच्या या नुसत्या पाहण्याची देखील मला इतकी भीती वाटते ना. ती पुढे आणखी काही सांगणार एवढ्यात दारात नाना उभे राहिले. दाराच्या चौकटीत उभी राहिलेली बाहेरच्या उजेडाच्या पार्श्वभूमीवरची त्यांची आकृती अधिकच कृश वाटत होती. त्यांच्या झिडफिडल्यासारख्या चालण्यावरून असे वाटत होते की ते आता पडणारच आहेत. त्यांना सावरण्यासाठी मी पुढे आलो, पण ते कसेबसे आत आले आणि त्यांनी बिछाण्यावर अंग टाकले. दोन्ही हात शरीराच्या दोन्ही बाजूंना ठेवून ते सरळच्या सरळ पडले आणि दुसऱ्याच क्षणी गाढ झोपी गेले. मी साधनाकडे पाहिले. अगदी हलक्या आवाजात मुसमुसून ती रडत होती. मी घरी निरोप पाठवला आणि त्या रात्री तिथेच राहिलो. जागा दोनच खोल्यांची होती, त्यामुळे रात्री मला नानांच्या खोलीत झोपावं लागलं. नाना रात्रभर तळमळत होते, अंथरुणात उठून बसत होते. कदाचित त्यांची झोप पूर्ण झाली असावी. स्वतःशीच हलक्या आवाजात ते काहीतरी बोलत होते. त्यातले शब्द कळत नव्हते, पण ते अरे कर्मा, नाही आता हे सोसवत, कधी सुटका होणार, असे काहीतरी म्हणत असावेत. तो आवाज पूर्वीच्या नानांचा वाटत नव्हता. विलक्षण यातनांनी पिडलेला एखाद्या प्राण्याचा चित्कार होता तो. माझी खात्री झाली की हे नेहमीच चालत असणार. रात्रभर न झोपता तळमळत पडलेली साधना ते ऐकतही असणारच. ती घाबरून गेली यात नवल नव्हते. त्यातून आपले लग्न लांबणीवर पडल्यामुळे नानांना हा त्रास होतो या भावनेनं ती दुःखीही झाली होती. मी तिला आमच्या घरी राहायला नेण्याचे ठरवले, पण एवढ्यात परिस्थितीला अगदी नवीनच वळण मिळाले. साधनाचे लग्न ठरण्याची चिन्हे दिसू लागली. मुलगा चांगला घरातला होता, इंजिनियर झालेला होता, त्याला परदेशी जॉब होता, पण लग्न उरकायचे या हेतूनेच तिथून महिनाभराच्या रजेवर आला होता. अर्थात त्याला लग्नाची घाई होती. त्यामुळे नानांना हे स्थळ फारच पसंत पडले होते. स्थळ कळताच नाना ताबडतोब माझ्याकडे आले. मला म्हणाले, गोविंदा, उद्याच्या उद्या साधनाला दाखवण्याचं बघ. मी हो म्हटलं. त्यांच्या सततच्या सांगण्यामुळे म्हणा की आणखी कशाने म्हणा, मलाही साधनाचं लग्न उरकून टाकण्याची घाई झाली होती. मेहरबानी करून तू एकटाच जा तिच्याबरोबर, ते काकुळतीला येऊन म्हणाले. माझी परिस्थिती तू पाहतोच आहेस, केव्हा काय होईल याचा नेम नाही.
दुसऱ्या दिवशी मी साधनाला घेऊन नवऱ्या मुलाच्या घरी गेलो. एकूण परिस्थितीमुळे साधनाला या सगळ्या प्रकारात फारसा उत्साह नव्हता, पण ती साधी सरळ मुलगी असल्यामुळे आढेवेढे न घेता माझ्याबरोबर आली. मुलगा खरेच चांगला होता. त्यानेही तिला फारसे अवघड वाटू न देता प्रसंग पार पाडला. दुसऱ्याच दिवशी त्याच्या पसंतीचा निरोप आला. तो कळताच नानांना इतका आनंद झाला की त्यांची तब्येत ठीक असती तर ते घरभर नाचले असते असे वाटून गेले. मात्र देण्याघेण्याची बोलणी करायला दुसऱ्या दिवशी बोलावले होते. म्हणजे एक कठीण प्रसंग अजून शिल्लकच होता. परदेशी राहणारा मुलगा म्हणजे त्याचे वडील श्रीमंत व्यायाच्या शोधात असणार हे ओघानेच आले. त्यामुळे मी जरा काळजीतच पडलो होतो आणि माझी काळजी प्रत्यक्षात खरीच ठरली. नानांचे जे काही होते ते सारे साधनालाच मिळणार होते, तरी तेही फार काही नव्हते हे मी मुलाच्या वडिलांना परोपरीने सांगितले. पण ते हटूनच बसले. त्यांचे म्हणणे, विलायतेच्या मुलाला इतक्या पैसेवाल्यांच्या मुली सांगून येत असताना नानांच्या निर्धनतेचा आम्ही विचार का करावा? अलीकडे समारंभाचे फारसे प्रस्थ राहिलेले नाही हे देखील मी सांगून पाहिले, परंतु त्यांना मुलाच्या लायकीला साजेसा समारंभ करायचा होता. माझं काहीच ऐकून घ्यायला ते तयार नव्हते. स्वतः मुलगा तरी माझ्या बाजूने काही बोलेल अशी मला आशा होती, परंतु त्यालाही वडिलांना विरोध करण्याचा धीर झालेला दिसला नाही. काहीसे रागात आणि निराशेतच मी त्यांचे घर सोडले. नानांना तोंड कसे दाखवावे ते मला कळत नव्हते, पण त्या वाचून सुटका नव्हती. शेवटी मी खरेखुरे कसे बसे सांगून टाकले. नानांनी एक सुस्कारा सोडला आणि ते पडून राहिले. साधना काहीही बोलली नाही, पण तिच्या उतरलेल्या चेहऱ्याकडे पाहून नाना म्हणाले, तू काही काळजी करू नकोस बेटी, मी तुला उघड्यावर टाकणार नाही. तुझं लग्न करून दिल्याशिवाय मरणार नाही मी. आणि अचानक एक चमत्कार घडला. दुसऱ्या दिवशी नवरा मुलगा स्वतःच्या पायांनी चालत माझ्या ऑफिसात आला. मी कालचा प्रसंग विसरल्यासारखे त्याचे स्वागत केले. इकडच्या तिकडच्या चार गोष्टी होताच त्याने येण्याचे कारण सांगितले. त्याला आमच्या अटी मंजूर होत्या आणि आमचा संबंध तोडायचा नव्हता. वडिलांची समजूत तो जमेल तशी काढणार होता. त्याच्या वागण्यात झालेल्या बदलाचे कारण मी विचारले. तो खरे कारण सांगायला संकोचलेला दिसला. त्याने खूप उडवाउडवी केली, पण मी बदलो नाही. अखेरीस सांगितले. म्हणाला, तुमचा विश्वास बसायचा नाही कदाचित, कुणालाही सांगितलं तर पटणार नाही, पण प्रत्यक्ष अनुभव आला म्हणून मी तरी खरं मानतोय. काय ते? मी विचारलं. आज पहाटेची गोष्ट, सूर्योदयापूर्वीची. मला एकदम विलक्षण थंडी भरून जाग आली. उठून पाहतो तो पंखा बंद होता, पडदेही ओढलेले होते, तरीही खोलीत जणू बर्फासारखं थंड वारं सुटलं होतं.
मग एकदम माझं लक्ष पायापाशी गेलं. तिथं कोणीतरी बसलं होतं. कोण ते मलाही कळलं नाही. एकदम खोलीत कोण येऊन बसलं म्हणून मी प्रथम दचकलो. नीट पाहावं तर पुढे वाकण्याचाही धीर होईना. एवढ्यात ते जे काही होतं ते बोलायला लागलं हो. अगदी हलक्या खोल आवाजात स्वतःशी बोलल्याप्रमाणे म्हणालं, पोरा, नको अडवून धरू गरीब माणसांना. बाप आपली पोरगी देतोय म्हणजे स्वतःचे प्राणच उचलून देतोय. आणखी काय हवंय द्यायला? आहे ते सारं देणारच आहेत की, पण एवढी वेळ निभावून ने. मी काही बोलणार एवढ्यात ते गाठोड्यासारखं जे काही होतं ते नाहीसं झालं. तरी त्याचा आवाज मागे राहिला. जणू काही माझ्या कानांतच तो आवाज घुमत होता. त्याच्या हकीकतीने मी अवाक झालो. बेट्याला पहाटे सहज काहीतरी स्वप्न पडलं असावं यात शंका नव्हती. काही का असेना, त्या स्वप्नाचा त्याच्या मनावर परिणाम झाला होता. झालेली गोष्ट आमच्या फायद्यावरच पडणारी होती. ह्यानंतर मात्र कामाची एकच झुंबड रुडून राहिली. लग्नाचा मुहूर्त आठवडाभरानंतरचाच धरला होता. काही काही कामे आठवड्यात होणे देखील मुश्किल होते, परंतु वरपक्षाची घाई असल्यामुळे आठवड्यात होतील एवढ्याच गोष्टी करण्याचे ठरले. नानांच्या अंगात एकदम नवीन उत्साह संचारला आणि या निमित्ताने त्यांची तब्येत कायमचीच सुधारेल असे वाटू लागले. साधनाही आता पहिल्यापेक्षा अधिक मोकळे झाल्यासारखी वागू लागली. नाना एके दिवशी उठून आपल्या गावी गेले आणि थोडाफार जमीन जुमला होता तो विकून खर्चासाठी पैसे घेऊन आले. हे असले अवघड काम त्यांनी अवघ्या 1.5 दिवसात कसे केले हे त्यांचे त्यांनाच माहीत. पण तुम्हाला प्रवास झेपणार नाही नाना, मला बरोबर येऊ दे असे मी सांगत होतो, तेही त्यांनी जुमानले नाही. जवळच्या कोणाचे तरी कर्ज काढू, हवं तर मी कर्ज देतो असंही सांगितलं. तेही ऐकलं नव्हतं. लग्नानंतर मला कर्जाचाही पाश नको असे म्हणून माझा विचार त्यांनी धुडकावून लावला होता. अखेरीस लग्नाचा दिवस उजाडला. मुलीच्या वडिलांची तब्येत ठीक नसते असे सांगून नानांना एका खोलीत बसवून ठेवले होते. तरी देखील अधूनमधून ते सारी शक्ती गोळा करून समारंभात फिरून येत. कन्यादानाच्या वेळी साधनाला अनावर रडू कोसळले. गेल्या काही दिवसांत नानांविषयी वाटणाऱ्या विचित्र भावना त्या रडण्यात अगदी विरघळून गेल्या. आई आणि बाप या दोन्हींच्या ठाई असलेल्या या माणसाला त्याच्या अशा अवस्थेत सोडून जाताना तिचा जीव थोडा थोडा झाला.
नानांच्या डोळ्यांत मात्र पाण्याचा टिप्पूच नव्हता. त्यांच्या चेहऱ्यावर विलक्षण शांती पसरली होती. मात्र तिच्यात थोडा थोडा थकवा मिसळला होता. दिवसभरात तो थकवा वाढतच गेला. त्यांचा चेहरा आता अधिक खप्पड दिसू लागला. गालांची हाडे वर आली होती आणि डोळ्यांच्या केवळ खोबणीच राहिल्या होत्या. ते हसले तरी ते पाहणाऱ्याला भयाण वाटे. रात्र झाली. लग्न समारंभ संपला. नवरा नवरी नानांच्या पाया पडून गेली. पाहुण्यांची वर्दळही कमी झाली. मी नानांवर लक्ष ठेवून होतो. ते उभे होते, पण उभे राहणे देखील त्यांना अवघड होत होते. तरीही नाना काय होतंय हे विचारायला मी जवळ गेलो नाही. का कोण जाणे, पण मला त्यांच्याजवळ जाण्याची भीती वाटू लागली होती. मात्र घरी जाताना नानांनी मला मुद्दाम बोलावून बरोबर घेतले. टॅक्सी सोडून आम्ही वर गेलो. माझा आधार न घेता नाना एकटेच तरातरा चालत वर गेले. कुलूप उघडून आत गेले. त्यांना श्वास लागला होता. नीट बोलवतही नव्हते. मी त्यांना विश्रांती घ्या नाना म्हणणार होतो, पण मला हाताने थांबवीत ते खोल आवाजात म्हणाले, गोविंदा, सांगतो ते नीट ऐकून घे. तुला कल्पना नसेल, पण बिल्डिंग पडली त्याच वेळी माझा प्राण गेला. पोरीनं जीव तोडून हाक दिली. तिचं लग्न राहिलं होतं म्हणून मी परत आलो. इच्छाशक्तीच्या जोरावर कसाबसा हा देह टिकवला, एवढंच. पण फार त्रासाचं होतं ते. जितक्या लवकर सुटता येईल यातून तेवढं बरं होतं. आता लग्न पार पडलं. पोरगी परदेशी जाते ते बरं आहे. इथं असती तर माझी आठवण एकसारखी येत राहिली असती. तिला यातलं काही सांगू नको, घाबरून जाईल ती. फक्त म्हणावं, अपघाताच्या तारखेला माझं स्मरण करा. ते बिछाण्यावर पडले. मी दिवा लावला आणि जे दिसलं त्यानं माझी बोबडीच वळली. बिछाण्यावर एक सांगाडा पडला होता. त्याच्या अंगावर कपडे बुजगावण्याला घातल्यासारखे दिसत होते. चेहरा, हात, पाय यांच्यावरचे शरीर सडून भराभरा आकसत चालले होते. खोलीत दुर्गंधी सुटू लागली होती. लग्नाच्या रात्रीच मुलीचा बाप वारला हा लोकांना योगायोग वाटत राहिला. मी मात्र त्यांचे अंत्यदर्शन कोणालाही घेऊ दिले नाही, अगदी साधनाला देखील.
ही होती आपली आजची कथा लांबणीवर. नानांची खूप काळापासूनची इच्छा होती की त्यांना मुलीचं लग्न पाहायचं होतं आणि त्यांचा जीव, त्यांचा प्राण, त्यांचं सुख किंवा त्यांची मुक्ती म्हणूयात, ती यातच दडलेली होती. पण जेव्हा त्यांना असं वाटलं की आता मात्र आपण याच्यापासून लांब गेलो आहोत, तेव्हा मात्र त्यांनी सगळी शक्ती एकवटून त्यांची इच्छा पूर्ण केली. जणू त्यांना त्यांच्या मुक्तीचा मार्ग सापडला आणि तो त्यांनी पूर्ण केला. मी आशा करते की हे वाचन तुम्हाला आवडलं असेल. असेच विविध व्हिडिओज ऐकत राहा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.